नमस्कार सर्वांना, आपण आज बघणार आहोत किचनसाठी उपयुक्त अशा टिप्स. टिप्स नंबर एक, आपल्या मुलांना निरोगी ठेवण्यासाठी जास्तीत जास्त फळे, ड्रायफ्रूट्स, दूध व संपूर्ण धान्य खायला द्यावे. नंबर दोन, केसांना नेहमी तिळाचे तेल लावल्याने केस कधीही गळणार नाहीत, केसांची वाढ देखील होईल. नंबर तीन, ज्या स्त्रियांच्या पायात नेहमी चांदीच्या वस्तू असते त्यांना पायाच्या वेदना होत नाहीत, त्यांची हाडे मजबूत होतात. नंबर चार, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी हिरवी आणि पिवळी शिमला मिरची खावी. नंबर पाच, केसांमध्ये जास्त कोंडा होत असेल तर दही आणि मुलतानी माती मिक्स करून केसांना लावल्याने कोंडा कमी होतो, तसेच केस मुलायम देखील होतात. नंबर सहा, जर उचकी थांबत नसेल तर थोडा गुळाचा खडा खावा, त्यामुळे उचकी लगेच थांबते. नंबर सात, चेहऱ्यावरील डाग व मुरमासाठी मोसंबी खूप फायदेशीर आहे. नंबर आठ, पिरियड्समध्ये एक ग्लास पाण्यामध्ये पुदिना आणि साखर टाकून पिल्याने पिरियड्समध्ये आराम मिळतो. नंबर नऊ, फिशसोबत दही खाल्ल्याने गंभीर आजार होऊ शकतात. नंबर दहा, खोबरेल तेलामध्ये मेथी दाणे टाकून मंद गॅसवर उकळून ते तेल थंड करून स्टोअर करावे आणि केसांच्या मुळाशी लावल्याने केस दाटसर होतात, केस गळती देखील कमी होते. नंबर अकरा, सांधे दुखत असल्यास मोहरीच्या तेलाने मालिश केल्याने सांधेदुखी कमी होते. नंबर बारा, स्वयंपाकात दररोज आल्याचा वापर करावा, पचन चांगले होते.
नंबर तेरा, जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर पंधरा ते वीस मिनिटे सब्जा भिजत घालायचा आणि तो सब्जा खायचा, त्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो. नंबर चौदा, हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते आणि लहान मुलांना पोटदुखीचा आजार होत नाही. नंबर पंधरा, घरातील मातीची भांडी घासण्यासाठी राख व नारळाचे कपट वापरावे, त्यामुळे भांड्याची माती निघत नाही. नंबर सोळा, पोटाची चरबी कमी करण्यासाठी कच्चा कांदा खावा, तसेच कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून ते पाणी प्यावे. नंबर सतरा, नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, म्हणून आठवड्यात एकदा तरी नाचणीची भाकरी खावी. नंबर अठरा, साबुदाणा खाल्ल्याने हाडे व मेंदू मजबूत होतात, तसेच थकवा दूर व्हायलाही मदत होते. नंबर एकोणावीस, हाताचा काळपटपणा दूर करण्यासाठी दोन चमचे साखर, चार चमचे लिंबाचा रस, दोन चमचे कॉफी पावडर एकत्र करून हलक्या हाताने मालिश केल्याने त्वचेवरील टॅनिंग व काळपटपणा निघून जातो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.